हा समुद्रकिनारा आहे बाणकोट आणि वेळासला जोडणाऱ्या रस्त्यावर दिसणारा. बाणकोटची खाडी जी म्हणतात ना, ती इथेच या समुद्राला टच होते. आणि <clears throat> महाबळेश्वरला उगम पावलेली सावित्री नदी ह्या समुद्रामध्ये येऊन तिचं मिलन होतं, तिचं अस्तित्व समुद्रामध्ये विलीन होतं. आज सकाळच वेळासमध्ये आलो होतो. आपल्या मित्रांना वेळासला जाणारा रस्ता दाखवावा. फार सुंदर मनोहर असा हा किनारपट्टी आहे. वेळास गावावरून लगभग बाणकोटपर्यंत हा असा रस्ता आहे, थोडासा अरुंद, आणि बाजूला किनारा आहे. हा स्वच्छ आहे सगळं एकदम इथे. खुद्द वेळासला सुद्धा समुद्रकिनारा छान आहे, तथापि जायला तिथे रस्ता नाही आहे, चालत जाता येतं. जिथे जसं दिवेआगर किंवा अन्यत्र डायरेक्ट कार जातात काठावर, तसं नाही वेळासला, थोडंसं अडकत अडकत जावं लागतं चालत तिथे. अधिकृत रस्ता नाही आहे, पण सुंदर सुंदर समुद्रकिनारा वेळासला लाभलेला आहे. अवश्य तुम्ही कधी तिथे या. खरा समुद्रकिनारा ज्याला एन्जॉय करायचा आहे, प्रदूषण विरहित, प्लास्टिक विरहित, हां, वेळासला जरूर यावं. वेळासमध्ये खूप चांगल्या होमस्टेच्या सोयी आहेत आत्ता. आतिथ्यासाठी खूप प्रसिद्ध आहेत वेळास. मी स्वतः गेली पंचवीस तीस वर्ष वेळासला विविध कामांसाठी येतो आहे. आतिथ्य भरपूर मी उपभोगलं आहे वेळासचं. खूप प्रेमळ लोक आहेत, छान वाड्या आहेत तिथे. मध्यंतरी जो मोठा फटका बसला वादळाचा, तो वेळासला खूप मोठा फटका बसला. त्याचे नारळ, आंबे, सुपारीचं खूप मोठं नुकसान झालं. परंतु त्यांचं प्रेमळ स्वभाव आणि आतिथ्यशीलता मात्र कमी झालेली नाही आहे. कासव महोत्सव पण तिथला खूप प्रसिद्ध आहे. आता चालू आहे, संपत आले कासव महोत्सवाचे दिवस. ते सुद्धा तुम्ही पर्वणी साधू शकता कासव महोत्सवाची. तसे कासव <clears throat> अंड्यातून बाहेर आल्यानंतर हळूहळू करेक्ट समुद्राच्या दिशेनेच जातात. ते पाहायला वेळासारखं दुसरं छान ठिकाण नाही. एकदा वेळास समुद्रकिनाऱ्याचं दर्शन नक्की घडवेन मी. मला अतिशय प्रिय असणाऱ्या गावांमध्ये एक वेळास आहे. तुम्हालाही ते आवडेल इथे आल्यानंतर. आणि इथून जवळ हरिहरेश्वर आहे. आता पलीकडे तुम्हाला दिसतं आहे हरिहरेश्वर आहे. आणि आत्ता मी ह्या व्हिडिओच्या खाली फोटोशूट करेन, पाठवेन, ज्या ठिकाणी मी श हे पोस्ट करेन तिथे. ते समोर आता ह्याच्यातून दिसत नाही स्क्रीनमधनं, किंवा दिसतंय मला वाटतं बघा. हा सांगाडा दिसतोय, हा रायगड जिल्ह्याला जोडणारा ब्रिज होत होता त्याचा आहे. वेसवी ते सॉरी हे जे गाव आहे बाणकोट, बाणकोट ते बागमांडला असं तो ब्रिज होत होता. तो बऱ्यापैकी खर्च काही करोड झाल्यानंतर त्यांना अक्कल आता शासनाला आली की इथे काही रस्ता पूल होणार नाही आहे. जागा त्यांनी आता बदललेली आहे काही करोड आपले खाक करून. परंतु कसं का असे ना, एकदा पूल झाला या ठिकाणी तर रायगड जिल्हा जोडायला खूप छान होईल. नमस्कार, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.